कर्क राशीच्या जातकांना हा संपूर्ण सप्टेंबर महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला मीटिंग्स प्लॅन करायचे असतील तर दुसऱ्या पंधरवड्यात करा आणि वाहन खरेदीचे योग सुद्धा या दरम्यान आणतील. याबरोबरच तुम्हाला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये उच्च पदे प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शुभ प्रमाणात फळे मिळणार आहेत. नोकरीमध्ये उच्च पदे प्राप्त करून घेण्यासाठी, प्रमोशनसाठी हा संपूर्ण महिना शुभ आहे. पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे विशेष लक्ष देणार आहात. या महिन्यामध्ये तुम्हाला लग्नस्थानामधनं शुक्रदेवांचं गोचर आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना उत्साहासाठी उत्तमच म्हणता येईल. परंतु आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये त्वचेचे विकार संभवतात, त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. याबरोबरच कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने आणि त्याचबरोबर परिश्रमाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या ठिकाणी येणारी कन्या रास, या ठिकाणी बुधदेवांचं पंधरा तारखेनंतर होणारं गोचर अतिशय विशेष लाभदायक ठरेल. मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, काउन्सिलर आहात तर तुमच्यासाठी एक विशेष संधीचा काळ निर्माण करून देणार आहे. संगीत क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, क्लासेस तुम्ही घेताय किंवा शिक्षक वृंद म्हणून तुम्ही काम करताय, गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. उच्च पदे अधिकार प्राप्त करून देणारी. त्याचबरोबर मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, युट्यूबर तुम्ही आहात तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ हाच तो म्हणता येईल. हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी एक विशेष परिश्रमाचा आणि त्यातनं लाभाचा असा म्हणता येईल.